नमस्कार, COLABA NEWS 24मध्ये आपलं स्वागत आहे. मी सिद्धेश भंडारे. 23 जानेवारी एक अशी तारीख जिने फक्त महाराष्ट्राला नाही तर देशाच्या राजकारणाला एक असा चेहरा दिला ज्याला विसरणं खरं तर खूप कठीण आहे. पुण्याच्या भूमीत बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला आणि बघता बघता महाराष्ट्र नाही तर देशभरात त्यांचं नाव गाजायला लागलं. बाळासाहेब ठाकरे हे कधी सत्तेत बसले नाहीत, पण त्यांनी सत्ताधाऱ्यांना घडवलं, त्यांनी सरकारांना घडवलं. पण आज बाळासाहेब ठाकरे जर हयात असते तर खरंच असं काही घडलं असतं? म्हणजे एकूण फोडाफोडीचं जे राजकारण आहे किंवा सत्तेची बदलती जी समीकरणं आहेत ती आज काय असते, कदाचित ती काही वेगळी असती का, हे आज आपण जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
कार्यकर्त्यांच्या डोळ्यातली ही आस आणि नेत्याच्या बोलण्यातील हा आदर हे फक्त एका नेत्यासाठी नाही तर त्या हिंदू हृदय सम्राटासाठी आहे ज्यांनी मराठी माणसाला ताठ कणा दिला. आज राजकारणाचे रंग बदललेत, निष्ठांचे अर्थ बदललेत. ज्या मातोश्रीवरून आदेश सुटायचे तिथे आज प्रश्नांचे पेच उभे आहेत. पण या सगळ्या गोंधळात एक प्रश्न प्रत्येकाच्या मनात घर करून आहे, जर आज बाळासाहेब असते तर?
बाळासाहेब ठाकरे असते तर हा जो आज प्रसंग आहे तो आज उद्भवला नसता. कारण बाळासाहेब ठाकरेंनी आज हिंदूंची जी आज ही एकत्रता जमवून ठेवली होती ती आज ही फुटाफुटी झाली नसती.
नसतं, हे सर्व एकत्र राहिलेलं असतं तर बरं झालं असतं. बाकी काय.
बाला साहब ठाकरे अगर जिंदा होते तो ये प्रॉब्लम नहीं होती थी और सब लोग एक जगह जमा होके एक जैसा वोट डालते और सरकार बनाने के लिए किसी की ज़रूरत नहीं पड़ती थी.
बाळासाहेब ठाकरे असते तर हे एवढं राजकारण खालच्या पातळीवर गेलं नसतं, फोडाफोडीचं राजकारण कधी झालं नसतं आणि शिवसेनेचा महापौर हा महानगरपालिकेवरती बसला असता.
बाळासाहेब ठाकरे असले असते तर शिवसेना अखंड राहिली असती आणि हे राजकारण इथपर्यंत कधीही पोचलं नसतं.
पहिली गोष्ट, सन्माननीय शिवसेना प्रमुख जर हयात असते तर मुंबईमध्ये येऊन असं वक्तव्य कोणी केलं नसतं, सगळ्यात पहिली गोष्ट.
100% शिवसेनेचं आणखीन स्वरूप भव्य आणि दिव्य झालं असतं.
आज महाराष्ट्राच्या राजकारणात फोडाफोडी हा शब्द रोजचा झालाय. पण विचार करा, जर आज बाळासाहेब हयात असते तर कोणाची हिंमत झाली असती या भगव्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची?
बाळासाहेबांनी महाराष्ट्राला आणि देशाला एक फार मोठा विचार दिला, तो म्हणजे भक्कम एकजुटीचा.
मराठी माणसाच्या बाबतीत त्यांनी कधीच कॉम्प्रोमाइज केली नाही. त्यांची स्पष्ट भूमिका होती, महाराष्ट्रामध्ये मी मराठी आहे आणि देशामध्ये मी हिंदू आहे.
जन्मशताब्दीचं वर्ष आहे आणि त्याच वर्षी बाळासाहेबांच्या शिवसेनेचा महापौर हा मुंबई महानगरपालिका असणार नाही याच्यासारखं दुःख नाही.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठा करणारा नेता, दिलेला शब्द पाळणारा नेता जगामध्ये आजवर आम्ही पाहिला नाही आणि तो बाळासाहेबांच्या रूपानेच पाहिलेला आहे.
बाळासाहेब असते तर मराठी माणूस आज विखुरला गेला नसता. हिंदुत्वाच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना हिंदू हृदय सम्राटांनी पुन्हा एकदा अस्सल हिंदुत्वाची व्याख्या शिकवली असती.
शिवसेना ही केवळ एक संघटना नव्हती, ती एक आब होती, एक दरारा होता. शिवसैनिक पुन्हा ताठ मानेने म्हणाला असता, होय, मी शिवसैनिक आहे. बाळासाहेब, तुमच्या विचारांची धग आजही प्रत्येक निष्ठावान कार्यकर्त्याच्या रक्तात आहे. महाराष्ट्र वाट पाहतोय त्या पहाडी आवाजाची, जो पुन्हा एकदा म्हणेल,
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो.